नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर काही दिवस माझे व्हिडिओ पडत नव्हते, त्याचे कारण म्हणजे माझ्या इथे पाहुणी आली होती आणि मग नंतर <clears throat> श्रावणी सोमवार, मग मंगळागौर आणि काल व्हिडिओ करता आला नाही, म्हणजे काल आमचा बुधवार बाजार होता. त्याच्यानंतर बाजार करून आल्यानंतर प्रसादला ताकद अजूनही म्हणावी तशी नाही आहे, भूक लागत नाही. तर त्याच्यासाठी भूक लाडू आणि ताकदीसाठी ड्रायफ्रूट्स लाडू केले काल. आणि <clears throat> तुम्हाला जर भूक लाडू आणि ड्रायफ्रूट्स लाडवांचा व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. त्यात एक नवीन प्रकार करायचा होता म्हणून आमच्या पद्धतीचं काल वांगी खूप छान मिळाली मला बुधवार बाजारला. तर मी ज्या पद्धतीचं वांग्याचं भरीत करते तशा वांग्याचं भरीत आणि तांदळाची भाकरी, त्याच्यानंतर कोथिंबिरीची भजी, मिरचीची भजी असा काल बेत होता रात्री जेवायला. तर तुम्हाला पण आमच्या साईडचं म्हणजे जसं मी करते तसं वांग्याचं भरीत बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी त्याचा व्हिडिओ पण नक्की अपलोड करेन. आणि पाऊस तर तुम्ही बघताच आहे, खूप पडतो आहे, अगदी इतका पडतो आहे की काही काही ठिकाणी <clears throat> फार पावसा पाऊस नसला तरी धुकं पसरलं आहे. आणि बघा केवढा पडतो आहे, केवढा अतिशय जोरात असा पडतो आहे. गेले चार दिवस कुठं बाहेर पडता येत नाही आहे. म्हणजे पाहुणे आली होती, त्यांना फिरायला वगैरे जायचं होतं, पण पावसापायी त्यांना कुठेही जाता आलं नाही. आणि तुम्हाला माहितीच होतं मला आणि प्रसादला बरं नव्हतं, त्यामुळे माझी आई आली होती, ती मंगळवारी गेली, सॉरी सोमवारी गेली, कारण भावाचं कॉलेज आहे आणि त्याचं नुकसान होतं आहे, त्यालाही बरं नव्हतं, त्यामुळे त्याचं नुकसान होत राहिलं होतं. तर म्हणून आई सोमवारी गेली. आणि बघूयात आता डॉक्टरने प्रसादला सांगितलं आहे की जास्त हवेच्या ठिकाणी जायचं नाही आहे किंवा तर प्रसाद आजारी पडल्यापासनं गाडी आमची बंदच आहे. तर ही आहे आमची लक्ष्मी, हिला आम्ही लक्ष्मी म्हणतो, तर ती बंद आहे. तर आज जरा पाऊस कमी झाला तर ती चालू करून बघणार आहे स्टार्टर मारून तिला, कारण खूप दिवस बंद आहे त्यामुळे स्टार्टर लागेल की नाही शंका आहे. परत थंड पडली असेल कारण हवेत थोडाफार गारवा आहे.
तर बघूयात आज ती चालू होती आहे का. आणि आज पण आमच्याकडे कांदापात चांगली मिळाल्यामुळे मस्तपैकी कांदापात घालून झुणका आहे, नाचणीची भाकरी आहे आणि प्रसाद झुणका खात नाहीत त्यामुळे त्यांच्यासाठी मस्तपैकी कुळथाचं पिठलं आहे, कारण त्यांना ते खूप आवडतं कुळ कुळथाचं पिठलं. तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की कमेंट करा, मी तोही व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करीनच. आणि आता काय बाप्पा येत आहेत आमच्याकडे, पाच दिवस आहेत बाप्पा यावर्षी, पण गेल्या वर्षीही पाच दिवस होते. वास्तविक आम्ही दीड दिवसाचे ठेवतो, पण सगळ्यांची इच्छा आहे घरात की पाच दिवस बाप्पा असले की बाप्पा असल्यासारखं वाटतं, तर आम्ही ह्या वर्षी पाच दिवस ठेवायचं म्हणतोय. अजून तसंही काही आमचं मानस नाही आहे, तर बघूयात. बाप्पा येतोय तर बाप्पाची सगळी तयारी चालू आहे, घर झाडणं. आणि उद्याला नागपंचमी आहे त्यामुळे नागोबाची तयारी सगळी करायची. आमच्या लिझाने चार पिल्लं दिली आहेत, ती मी रिव्हील करणार नाही आहे एवढ्या लवकर. ती थोडी मोठी झाली की आपण आपल्याला दाखवीन मी ती. आणि हे बघा, हे आमच्या अशोकाच्या झाडावरती किती छान असे फुलं आलेली आहेत. पावसामुळे घरात एवढ्या जास्वंदी असूनही जास्वंदीचं फूल मिळत नाही देवाला. प्राजक्तीचाही भर आता कमी होत आलाय पावसामुळे. गुलाब तर अजिबातच म्हणजे नाही आहेत असा विषय झालेला आहे. आणि उद्या नागपंचमी असल्यामुळे आमच्या इथे पारंपरिक पद्धतीचे दिंड होणार आहेत, तर ते दिंड तुम्हाला बघायचे असतील, त्याची रेसिपी कशी आहे, कसं बनलं जातं आमच्या इथे, तर नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला दाखवीन दिंड कशी बनतात. कारण नागपंचमीला चिरायचं नाही, भाजायचं नाही असं म्हटलं जातं. तर सॉरी, मलाही म्हणावं तसं अजून बरं नाही आहे. आणि बाकी बाप्पाची तयारी काय काय चालू आहे माझी ते मी तुम्हाला अधूनमधून नक्की दाखवेन. सो आपला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कोकणी गौरी या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाय, धन्यवाद.